अखेर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आले आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर अखेर राज्य कर्मचाऱ्यांना देखील वाढीव चार टक्के डी ए लाभ मिळण्याबाबत कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव चार टक्के लाभ लागू करण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अकरा मार्च व बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीमध्ये आचारसंहितापूर्वीच राज्यातील विविध प्रलंबित प्रश्नांवर तोडगा तसेच विविध उपाययोजना सुविधा बाबत अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहेत. यामध्ये राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत केंद्र सरकारप्रमाणे डी ए लाभ लागू करण्यात येणार आहे. तर केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव डी ए लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डी एमध्ये माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढ लागू करण्यात आल्याने आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के दराने महागाई भत्ता प्राप्त होणार आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा वाढीव लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. तर वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार. राज्य शासनाच्या विविध विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आल्याची माहिती सूत्रांसमोर येत आहे. सदरचा प्रस्ताव आज व उद्या होणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सादर केला जाणार असून याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत वाढीव डीएचा लाभ मिळणार. माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यातील डीए फरकासह लाभ अनुज्ञेय होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितापूर्वीच केंद्र सरकारने घेतलेला निर्णय राज्य सरकारकडून राज्य कर्मचाऱ्यांकरिता घेण्यात येणार आहे.